राज्यात गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा असल्यावरही जिल्ह्यात गोवंश हत्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. अमरावती वलगाव रस्त्यावर असलेल्या श्री क्षेत्र चांगापूर येथे जिल्ह्याभरातून भाविक दर्शनास येत असतात. मात्र याच धार्मिक मंदिराच्या दोनशे मीटर अंतरावर असलेल्या अवैध कत्तलखाना असल्याची माहिती नागरिकांनी बजरंग दल कार्यकर्त्यांना दिली. या परिसरात कत्तलखानामुळे दुर्गंधी पसरली होती. या घटनेची माहिती मिळताच बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ गाडगेनगर व अमरावती महानगरपालिका गाठले. दोन्ही विभागाला माहिती देण्यात आली. यावर मनपासह गाडगेनगर पोलिसांनी अवैध स्वरूपात असलेला कत्तलखाना उद्ध्वस्त करून कत्तलखाना चालकावर कारवाई केली. या कारवाईमध्ये बजरंग दलाचे कार्यकर्त्यांनी सुद्धा सहभाग घेतला. तात्काळ कारवाई केल्याने चांगापूर येथील परिसरातील नागरिकांनी बजरंग दल अमरावती आणि प्रशासकीय विभागाचे आभार व्यक्त केले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.